अरे बघ.
टेस्ट करून बघता. एक नंबर आलो, जाम भारी टेस्ट आहे. मच्छी फ्राय किंवा मच्छी भुजी.
मासे भेटले मित्रांनो, मासे भारी भारी मासे भेटले मित्रांनो.
भाई राडा राडा मासे तर पकडले आता, पण आता मस्तपैकी आपण त्याची फ्राय करणार. फ्राय ते पण आपल्या अस्सल चुलीवरचं जेवण. तर फ्राय करून एवढे किती घेतले रे राजा?
नंतर काढू ना आपण.
हा मग ते काढून टाक, म्हणजे आपल्याला फक्त शूटसाठी पाहिजे होते थोडेसे. खाणार आहेत आम्ही. दादू टेस्ट करेल, मी टेस्ट करेल, त्याच्यानंतर प्रदीप आमचा टेस्ट करेल आणि मग असाच छानसा व्लॉग तयार होईल आणि तो तुम्ही बघाल आणि खूप सारा त्याला प्रेम द्याल भरभरून, हे तर आम्हाला माहीतच आहे. आणि भरपूर लाईक कराल, जास्तीत जास्त शेअर कराल. नाही जाम बेकार थकला आता मी. प्रदीप मस्त इथं जेवण बनवत आहे, जेवण नाही मासे फ्राय करायला घेतलं. दादू तिकडं शूट करताय, मी इथं झोपा काढतोय. लय थकलेलं आहे. माझी जिरले,
अजून झोपा काढतो.
माझी जिरली. अरे बाबा दादू, तुला व्ह्युअर्स बघतायत, काय बोलशील त्यांच्याशी?
हम्म. काय नाही माझे घेतले <laughs> कोण खाऊन.
खाऊन देते. प्रदीपच आमचं भारी बोलतो हा. कसा काम आहे अस्सल गावरान.
एक मिनिट, एक मिनिट.
अरे भाऊ भाऊ, अरे अरे अरे, अरे हो. चूल, फाट्या, आग, हे काय
तवा.
तवा. माझ्या असे मध्ये मध्ये शब्द का सुटतात मला समजत नाही, प्रत्येक वेळ होतात. हे आम्ही पकडलेले मासे, मसाला, मीठ, तेल, प्रदीप आणि ही डिश.
अरे बापरे. कुठं पडला बघ.
साफसफाई, माशांची साफसफाई घेतली, केस कापायला घेतले. आपण गेले फेरी मासे पकडले होते ना, तेच मासे मित्रांनो हे आता आपण फ्राय करणार आहेत, अर्धे भाजी करणार आहेत मित्रांनो. हे बघा आता मासे बघा हे मित्रांनो, आता साफसफाई करून फ्राय करणार आहे मित्रांनो आपण मासे, तेलप्पे मासे मित्रांनो. बघा मस्त आता चुलीवर आपण फ्राय करणार आहेत. मस्त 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 बसू आपण चार चौघे जण, मग मस्त खाऊ मित्रांनो. अशा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, नमस्ते लोकांमध्ये शेअर करा मित्रांनो. आता आम्ही चूल पेटवणार मित्रांनो, आता मस्त फ्राय करतो. तेल आणि मसाला, लसूण आणि कोथिंबीर मित्रांनो. लगेच चुलीवर आपली गावठी चूल मस्त जाम मारला लागतं टेस्टी मित्रांनो.
लफरा गेला. ठीक आहे, बाकीचं आता दादूकडून घेईल. पहिला घेतला
अरे
लफरा गेला.
मित्रांनो फ्राय, तेलप्पा फ्राय.
वा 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 वा.
हे बोल काहीतरी.
अरे बोल काहीतरी बोल लेखा.
फ्राय झाले मित्रांनो कसे, एक नंबर फ्राय.
हो.
गावठी कसका मित्रांनो, तिलापा एक नंबर मित्रांनो. असे फ्राय करून खायचे. आता आपले झाले फ्राय. एक, दोन, तीन, चार, सहा फ्राय केल्यात मित्रांनो. आपले फ्राय झालेले मित्रांनो. डिश तयार आहे आपले. शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईक तर होणारच आहे. बाय. चला अभि बघ कसं झालं बघ फ्राय.
भाऊने आमच्या फ्राय केलं मस्त चुलीवरचं जेवण आणि फ्राय मासे.
चुलीवरचा जेवण.
तुमच्यावर चुलीवरचं जेवणच बोलतात ना, पण आता कसे मासेच फक्त आपण फ्राय केलं. खूप मस्त वाटला. आता टेस्ट पण करायला पाहिजे की नाही मित्रांनो, खतरनाक. तर टेस्ट करू मस्त माशांची, त्याच्यानंतर मग इथेच व्लॉगला स्टॉप करून घराकडे वळू.
सागर काय बोलतो मित्रांनो, एक नंबर बघा कसा फ्राय झालेला मित्रांनो, मस्त एक नंबर झालेत मित्रांनो, एक नंबर. दूर जमतो दूर. अभि बघ
बाबा टेस्ट करून बघता. हॅलो, एक नंबर आलो, जाम भारी टेस्ट आहे. अप्रतिम अप्रतिम. असा मी कधीच खाल्ला नव्हता.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.
भावांनो, प्रदीपच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या भावाच्या सोबत माझा पण चॅनल आहे, आर टी एच चॅनल, त्याची लिंक याच्यामध्ये टाकलेली आहे, तर त्याला पण सबस्क्राईब करा. तो माझा चॅनल आहे. तर तुमचं भरभरून प्रेम आम्हाला भेटायला पाहिजे आणि आम्ही असेच नवीन नवीन ब्लॉग बनवत राहू तुमच्यासाठी खास. चला भेटूया.